ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
घडलेली घटना ही अत्यंत वेदनादायक आणि दुर्दैवी आहे. यामध्ये ज्या दिवशी घटना घडली, ही घटना दहा तारखेला घडली, त्याच दिवशी रात्री आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. या आरोपीच्या संदर्भात दोन हजार तेरामध्ये सुद्धा एक पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये काही कालावधीची शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर या आरोपीने त्या दोन हजार तेराच्या घटनेमध्ये संबंधित व्यक्तींना ज्यांनी मदत केली तो मनामध्ये राग ठेवून हे कृत्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये खरं तर ही राक्षसी वृत्ती आहे, माणसांच्या कळपामध्ये वावरणारी ही हिंस्र श्वापदे आहेत. याच्यामध्ये दोन हजार चोवीसला सुद्धा संबंधित मुलीचा जो विनयभंग झाला होता, त्याच्यानंतर ती जी घटना आहे याच्यामध्ये मुलीचा मृतदेह हा विहिरीत आढळून आला होता. ती केस सुद्धा आता एस पी साहेबांकडून रिओपन केली जाईल. त्याच्या मागच्या केसच्या मध्ये काही इथल्या ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार काही त्रुटी राहिलेल्या की तपास पूर्णपणे किंवा व्यवस्थित झालेला नाहीये, तर असं काही असेल तर आम्ही त्यावेळेच्या सुद्धा तपास यंत्रणेच्या माध्यमातून सगळे पुरावे गोळा करू. याच्यामध्ये त्यांना काही माहिती द्यायची असेल, अजूनही त्यांच्याकडे काही पुरावे असेल तर ते एकत्रित करू. त्या घटनेच्या संदर्भातले त्या तो तपासही पूर्ण होईलच. आत्ताच्या घटनेमध्ये सुद्धा फॉरेन्सिक लॅबचा अहवाल हा तातडीने आम्हाला मिळेल, तो अहवाल तर येईलच, तो पुरावा म्हणून कोर्टामध्ये सादर केला जाईल. याच्यामध्ये डी एन ए टेस्टचा अहवाल जो आहे तोही लवकर मिळेल आणि ह्या सगळ्या पुराव्यांना घेऊन कोर्टात ही बाजू अतिशय ताकदीने मांडली जाईल, जेणेकरून आरोपीला फाशीची शिक्षा होईल. याच्यासाठी आयोग म्हणून सुद्धा आम्ही याच्यामध्ये पाठपुरावा करू. यामध्ये कोल्हापूरच्या खोची असेल, त्याचबरोबर वेल्ह्याची कातकरी समाजाची घटना असेल, कोथरुणेचं प्रकरण असेल, अशाच स्वरूपाची हे प्रकरणं घडल्यानंतर आयोग म्हणून आम्ही तिथे भेटी दिली होती, पण नंतर त्याचा पाठपुरावा केला. या तिन्ही घटनेमध्ये आरोपीला शिक्षा फाशीची शिक्षा झालेली आहे, त्याच्यामुळे याही आरोपीला फाशीचीच शिक्षा होईल त्याच्यासाठी आयोग म्हणून आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करू. पण जितके आम्हाला पुरावे सादर करता येतील ते आम्ही माननीय न्यायालयासमोर सादर करू. पोलिसांनी यामध्ये तातडीने आरोपीला अटक केलेली आहे. पोलीससुद्धा तपास हा युद्ध पातळीवरती करून ते जे काही पुरावे आहेत ते लवकरात लवकर सादर करून ही केस फास्ट्रॅक कोर्टात चालेल, फास्ट्रॅक कोर्ट क्लिअर जाईल केले जाईल आणि याच्यासाठी स्पेशल पी पी या ठिकाणी आपण देणार आहोत. दुसरी गोष्ट, शेवटी ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. हे कुटुंब खरं तर अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये काबाड कष्ट करून आयुष्य जगते. त्याचबरोबर त्यांना आर्थिक सहाय्यही जे द्यायचं आहे, आमचा जिल्हा महिला बालविकास विभाग असेल, पोलिसांनी ती पूर्ण कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. मनोधैर्य योजना आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आम्ही स्पेशल ती शिफारसही करू. त्याच्यामुळे ते लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न एक आठ दिवसामध्ये आमची पूर्ण प्रक्रिया होऊन जाईल. डॉक्युमेंट सबमिट करण्याच्या ह्याच्यामध्ये एक सात ते आठ दिवसामध्ये आम्ही हा सगळा निधी जमा करू.